शुभ सकाळ, जय जिजाऊ, जय शिवराय. उठले का तुम्ही झोपेतून मित्रांनो? मी तर उठले आता. आत्ता म्हणजे 5 वाजताच उठले. 5 वाजता उठले. आता माझा टिफिन झाला. माझा रुद्र पण शाळेला गेला. 6:30 वाजताच व्हॅन आली त्याची. आता हे आपला औषध घ्यायचा टाईम. आता पहिले एक गोळी खाऊन घेतो, नंतर चाय बनवतो. खाली पेट गोळी खा लागते ते थायरॉईडची. टिफिन वगैरे बांधला मी सकाळीच. सोले वांगे केले, पोळी आणि गाजर, हिरवी मिरची, लिंबू याचं लोणचं बनवलं काल. भाजीपाला घेतला, आणला ना, मार्केटात गेली होती तर. आता ही गोळी खा लागते. असं आहे, गोळ्यावर जीवन जगा माणसानं, पण हसून जगा. कोणाला फसवून नाही, कोणाचा गैरवापर करून नाही, कोणाचा विश्वासघात करून नाही. आता चाय बनवतो. हे आहे कालचं औषध. हे आता तो जो रिपोर्ट आहे माझा तो आज घेऊन जाणार मी. 5 दिवसांनी येणार होता युरिन कल्चरचा. हा वाला आहे. काल गेली होती आयुर्वेदिक, म्हणजे महिन्याच्या तिसऱ्या रविवारी राहते हे. तर हे वाला आधी दिलं होतं मला औषध या साईजचं. आता हे दिलं नवीन इकडल्या साईजचं. काल गेली, एवढं सारं औषध घेऊन आली बा. आयुर्वेदिक आहे, पिशवी दिसतच असेल. भूषण संजय आंबटकर आहे, MD आहे आयुर्वेदिक. हा आहे डॅन्ड्रफसाठी दिलेला शॅम्पू. शॅम्पू नाही आहे, लोशन आहे ते वाला. आणि हे आहे पावडर, पाण्यात घ्यायचं. आणि काल सांगितलं मी ते मेहंदीचं पाऊच आणलं एक, छोटंसंच आहे पण नॅचरल आहे, चांगलं वाटतं आहे मला. आता माहीत पडन ते, त्यांनी तर गॅरंटी दिली 1 महिना हे मेहंदी लावलेली जाणार नाही म्हणे. माझ्या स्किनला असं खूप खाजवत होतं जर निशा वगैरे, निशा हर्बल हे ते मेहंदी लावली तर. माहीत नाही केव्हा पिछा सुटून ह्या गोळ्यापासून, औषधपासून तर. आणखी एक बॉटल आहे, लिक्विड आहे, ते बॅगमध्ये आहे माझ्यावाला, तर ते पण जेवण झाल्यानंतर घ्यावं लागते. आता जेवण कुठं केलं मी एवढ्या सकाळी, तर चहाच प्यायची आहे तर 7:10 झाले. आता हे वाले पिशवी मी घरीच ठेवणार, फक्त एक जे बॉटल आहे ते वाले सोबत घेतो.
कारण की ते जेवण झाल्यावर घ्यावं लागते ना. आणि तो रिपोर्ट घेतला आहे दाखवण्यासाठी. हे वाली माझी फाईल आहे, त्या दिवशी मी जे दाखवली तुम्हाला. आता आज युरिनचा रिपोर्ट घेऊन येणार. आता माहीत नाही आणखी किती रुपयाचं औषध होते तर. काल तर माझे 700 रुपये गेले. पहिल्यांदा गेली होती 200 रुपये फी घेतली, काल दुसऱ्यांदा गेली होती म्हणून कमी फी घेतली, 100 घेतली. पण रिझल्ट वाटत आहे मला काही ना काही. असं आहे सकाळी सकाळी. आता चाय बनवतो, 5 मिनटं थांबतो, चहा बनवतो, चाय पितो मग. काल लाईव्हला खूप वेळानं आली मी. काल माझा मावस भाऊ आलेला होता, माझ्या सख्ख्या मावशीचा मुलगा आहे. इथं वर्ध्यालाच तो लेआउटचे असे कामं करते, म्हणजे प्लॉट घेणं, खरेदी विक्री स्वतः करते तो. तर मग आला, त्याला काही माहीत नाही का पौष रविवार लागले म्हणून. तर म्हणे बाई म्हणे चिकन नाही तर मटण आणू का म्हणे. मी म्हणे त्याला तर माहीत आहे घरी मी नाही खात, रुद्र पण नाही खात, मग मला बनवून देजो म्हणे. मी म्हटलं अरे मी माझ्या घरी म्हटलं नागोबाचं ठाणं आहे म्हटलं, मी तसंही म्हटलं रविवारी दिवशी बनवतही नाही म्हटलं, आणि मी करून देतही नाही म्हटलं, बनवता येते म्हटलं मला, पण आता पौष रविवार लागलं म्हटलं. ठीक आहे म्हणे, मग साधंच बनवतो म्हणे. मग मी 5 वाजताच तिकडून आल्यावर मार्केटतून मग भाजीचं हेच आणलं होतं, मटकी आणली होती, तर मटकी बनवली, पोळ्या बनवल्या, जेवण केलं त्यानं. चालला गेला 9, 9:30, 9 वाजता, 9:30ला. मग लाईव्ह घेतली. असं आहे. आता तयारी करा. ठीक आहे. आता आली माझ्या ड्युटीच्या ठिकाणी. एवढं सुंदर वातावरण, मस्त झाडाखाली फुलं पडलेले आहे सर्व इकडे. हे आमचे गांधीजी, वर्धा जिल्ह्याची शान. हे माउंटेन पण आता सध्या बंद आहे. सुंदर वातावरण राहते सकाळी सकाळी इथं. हे पूर्ण गार्डन आहे. पहा किती सुंदर फुलं लागलेले आहे झाडाला. क्रिसमस ट्री आहे का बरं हे क्रिसमस ट्री? मोठं झाड आहे हे. इकडे पण गार्डनच आहे, खूप मोठं गार्डन आहे. चौभोवताल गार्डन ही गार्डन आहे इकडे.
चला आता मी जातो माझा रिपोर्ट आणाले. दोन रिपोर्ट दिलेले आहे आणि एक रिपोर्ट द्यायचा होता. 5 दिवसानं भेटन म्हणे. तर आता सुट्टी मागितली, म्हणजे 10-15 मिनटापुरतं फक्त सुपरवायझरले. सर म्हटलं रिपोर्ट दाखवायचे पण आणि एक आणायचा आहे म्हटलं, तर जा म्हणे. आता हे आहे आमचं हॉस्पिटल समोरचं, तिथं जायचं आहे, पण गाड्याचा आवाज येते, बंद करतो. हे मोठा दवाखाना इकडला सावंगीचा हॉस्पिटल आहे. आता एक रिपोर्ट दाखवून देतो, हे दोन रिपोर्ट दाखवतो आणि एक घेऊन पण येतो. इथं गाड्याचा वगैरे खूप आवाज येते. पेशंटचे नातेवाईक बाहेर बसते. चला आता आपला घेऊ ब्लडचा रिपोर्ट. काय निघते काय नाही माहिती नाही. पेशंट बसून आहे रिपोर्ट घ्यासाठी आधीचे. एवढ्यानं बरं आहे का मला पैसे नाही लागत टेस्टचे, औषधचे लागते. रिपोर्ट घ्यायचा आहे. मॅडम, अलका शेंडेचा रिपोर्ट आला आहे का? एक मिनिट. युरिन कल्चर हे वाला. हा आहे युरिन कल्चरचा रिपोर्ट. आता दाखवू आपण हे मॅडमले गायनिकच्या. हो, आता काय निघते आणखी. थायरॉईड तर निघालाच आहे, 4.92 आहे. आधी जास्त होता, आता माहीत पडून दाखवल्यानंतर औषध वगैरे लिहून देईन. चला आता रिपोर्ट दाखवले, आता इथूनच औषध घेऊन घेऊ. कसं ते माहीत नाही.
हा सकाळी हवाय का? प्लीज नाही.
याच्यातलं अर्धच औषध द्या, पूर्ण नका देऊ. औषधच पाहिजे पण पूर्ण नाही पाहिजे, अर्धच द्या. थांबा मी सांगतो.